गायिका asha bhosle यांनी आजवर अनेक सुरेल गाण्यांचा नजराणा आपल्याला भेट म्हणून दिलाय. मंगेशकर घराण्याचा वारसा पुढे चालवत आशाताई गायन क्षेत्रात आल्या. मराठीसह त्यांनी इतर भाषांमध्ये सुद्धा अनेक गाणी गायली आहेत. रसिकांना त्यांच्या आवाजाने मंत्रमुग्ध करणाऱ्या आशाताई ऑफस्क्रीन चविष्ट जेवण बनवतात. दुबईमध्ये त्यांचं अनेक वर्षांपासून आशाज रेस्टॉरंट नावाचं हॉटेल देखील आहे. अनेकदा asha bhosle या हॉटेलच्या किचनमध्ये दम बिर्याणीसारखे विविध पदार्थ बनवत असतात. नुकतंच त्यांनी कर्ली टेल्स या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्यात त्यांनी इंडस्ट्रीबद्दल अनेक खुलासे केले. आशाताई म्हणतात, माझ्या मैत्रिणी आहेत, पण त्या पुण्यात राहतात. त्यांचा इंडस्ट्रीशी काही संबंध नाही. मला इंडस्ट्रीत मैत्रिणी बनवण्याची कधी संधीच मिळाली नाही, कारण जास्तीत जास्त वेळ कामातच जायचा. माझा सर्वाधिक वेळ कामात जायचा आणि तिथे माझ्या मैत्रिणीच झाल्या नाहीत. फिल्म क्षेत्रात महिला एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी होऊ शकत नाहीत. त्या एकमेकींवर जळतात, त्यामुळे फिल्मी क्षेत्रात मैत्रिणी कशा बनवणार? पण या सगळ्यात पूनम ढिल्लो माझी सगळ्यात चांगली मैत्रीण आहे. याशिवाय पद्मिनी कोल्हापुरे माझ्या जवळची आहे, ती माझी भाची लागते. फिल्म क्षेत्रात या दोनच मैत्रिणी आहेत आणि या दोघी माझ्याबरोबर सगळीकडे असतात. मी कधी पार्टीसुद्धा केली नाही. फक्त राज कपूर यांच्या 10-12 पार्ट्यांना मी उपस्थित होते. त्यांच्या पार्ट्या मुंबईत सगळ्यात भव्य असायच्या. तुम्हाला आशाताईंचं गाणं आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.